नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजचा प्रश्न आहे, A B C यांनी एका व्यवसायात सहा आठ नऊ या प्रमाणात गुंतवणूक केली. बीने त्याच्या गुंतवणुकीच्या संख्यात्मक मूल्याच्या एकशे बारा पॉईंट पाच टक्के कालावधीसाठी गुंतवणूक केली, परंतु ए व सी यांनी एका वर्षाच्या कालावधीसाठी गुंतवणूक केली तर वर्षाच्या शेवटी बीला सोळा हजार सातशे पन्नास रुपये मिळाले, तर सीला नफा किती किंवा सीचा नफा किती? ठीक आहे, आता ए बी आणि सी यांनी किती प्रमाणात गुंतवणूक केली? सहा आठ नऊ या प्रमाणात गुंतवणूक केली. त्यामध्ये आता पुढे काय म्हटलंय, बीने त्याच्या गुंतवणुकीच्या, बीने किती गुंतवणूक केली? आठ. बीने त्याच्या गुंतवणुकीच्या संख्यात्मक मूल्याच्या म्हणजे आठच्या किती टक्के? एकशे बारा टक्के, एकशे बारा पॉईंट पाच टक्के गुंतवणूक म्हणजे त्या कालावधीसाठी गुंतवणूक केली. म्हणजेच काय येईल, आठ गुणुले एक जर पॉईंट काढला तो तर काय होईल, एक शून्य छेदाला वाढेल, पंचवीसने भाग जाईल, पंचवीस चोक शंभर शून्य आणि पंचवीस चोक शंभर आणि पंचवीस पाचा सव्वाशे, म्हणजेच किती येईल, आठ गुणुले पंचेचाळीस भागिले चाळीस, आठ एके आठ, आठा पंचेचाळीस, पाच एके पाच, पाच नवे पंचेचाळीस. म्हणजे बीने बीने किती कालावधीसाठी गुंतवणूक केली, नऊ महिने गुंतवणूक केली. आता पुढे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर काढण्यासाठी काय करावं लागेल, एने किती गुंतवले, बीने किती गुंतवले आणि सीने किती गुंतवले. एने गुंतवले सहा, किती कालावधीसाठी, बारा महिन्यासाठी. बीने गुंतवले आठ, किती महिने, नऊ महिन्यासाठी. आणि सीने गुंतवले नऊ, किती महिन्यासाठी, बारा महिन्यासाठी, कारण त्यांनी एक वर्षासाठी गुंतवले म्हणजेच किती, बारा महिने. आता कितीने भाग जाईल, तीनने भाग जाईल, तीन चोक बारा, तीन त्रिक नऊ आणि तीन चोक बारा. परत चारने भाग जाईल, चार एके चार, चार दोन आठ आणि चार एके चार. इथे राहिलं काय, सहा बेत्रिक सहा आणि नऊ. अजून भाग जाईल म्हणजेच यांच्या नफ्याचे गुणोत्तर काय मिळालं? दोनास दोनास तीन. आता नफ्याचं गुणोत्तर मिळालं दोनास दोनास तीन. आता यामध्ये हा आहे ए, एला एवढे मिळाले, बीला एवढे मिळाले आणि सीला एवढे मिळाले. आता बीला किती मिळाले? दोन मिळाले, बरोबर. पण किंमत किती मिळाली, किती रुपये मिळाले? सोळा हजार सातशे पन्नास रुपये मिळाले. म्हणजे दोनची किंमत किती झाली? सोळा हजार सातशे पन्नास. एकची किंमत किती होईल? सोळा हजार सातशे पन्नास भागिले दोन. कितीने भाग जाईल? बेआठी सोळा, बे त्रिक सहा, उरला एक, बे साती चौदा आणि बे पंचे दहा. म्हणजे एकची किंमत किती मिळाली? आठ हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये किंवा एक एकची किंमत मिळाली आठ हजार तीनशे पंच्याहत्तर. तर सीला किती मिळाले? सीला मिळाले तीन. म्हणून सीला किती रुपये मिळतील? आठ हजार तीनशे पंच्याहत्तर गुणुले तीन रुपये मिळतील. किती होतील? पाच त्रिक पंधरा, हातचाला एक, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि एक बावीस झाले, हातचाला दोन, तीन त्रिक नऊ, नऊ दोन अकरा, हातचाला एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस. म्हणजे सीला किती रुपये मिळाले? पंचवीस हजार एकशे पंचवीस रुपये नफा मिळाला. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन चार, पंचवीस हजार एकशे पंचवीस रुपये मिळाले.